नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
शिववंदना ग्रुप अध्यक्ष दिनेश ठोंबरे याने केला प्रेयसीचा खून, पोलिसांनी केले अटक. जयश्री विनय मोरे वय सत्तावीस राहणार मारुंजी हिंजवडी या महिलेचा तिचा प्रियकर दिनेश पोपट ठोंबरे वय बत्तीस राहणार बौर तालुका मावळ याने दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी खून केला असून त्यास पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस नोव्हेंबर रोजी जयश्री मोरे जिंजर हॉटेल भूमकर चौक वाकड येथून न सांगता निघून गेली, परत आली नाही अशी खोटी तक्रार दिनेश ठोंबरे यांनी वाकड पोलीस स्टेशन येथे दिली. दिनेश याला जयश्रीचे परपुरुषाबरोबर संबंध असल्याचा संशय येत होता. यावरून तिच्याबरोबर भांडण झाले. जयश्रीने दिनेशकडे पैशाची मागणी केली. यावेळी दिनेशने कारमधील हातोडी जयश्रीच्या डोक्यात मारून तिचा खून केला. तिचा मृतदेह सातारा हायवेने कारमधून नेऊन खंबाटकी घाट खंडाळा जिल्हा सातारा परिसरात पुरावा नष्ट करण्यासाठी फेकून दिला आणि जयश्रीच्या तिच्या तीन वर्षीय मुलाला दिनेशने आळंदीत सोडले. जयश्री बेपत्ता असल्याची तक्रार वाकड पोलीस ठाण्यात दिली, परंतु त्याचा हा बनाव अवघ्या बारा तासात उघडकीस आला. पोलिसांनी दिनेश यास अटक केली. त्याने गुन्हा कबूल केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस सहआयुक्त शशिकांत महानवर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक आयुक्त सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनानुसार वरिष्ठ पोलीस निवृत्ती कोल्हटकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण आदींनी केली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.